महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
करंजाळा येथे ओढ्याला पूर आल्यामुळे गावातील ये-जा करण्याचा संपर्क तुटला. वसमत तालुक्यातील करंजाळा येथील गावाजवळ असलेल्या ओढ्याला पूर आल्यामुळे गावकऱ्यांचा ये-जा करण्याचा संपर्क तुटला. गेल्या कित्येक वर्षांपासून करंजाळा गावाजवळ असलेल्या ओढ्याला पूर आल्यावर गावातील नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ जाधव आणि सदस्य रंगनाथ वाघमारे यांनी गेल्या वर्षी ग्रामपंचायत येथे ठराव घेऊन हा ओढ्याच्या पुलाचं काम लवकरच करून द्यावं अशी विनंती केली होती. परंतु अद्यापही या पुलाचं काम झालं नसल्यानं या ओढ्याला पूर आल्यावर याचा गावकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शाळेतील विद्यार्थी, शेतकरी, बाहेर गावाला जाणाऱ्या प्रवाशांना या ओढ्याला पूर आल्यावर प्रवास हा पूर्णपणे बंद होतो. लवकरात लवकर या पुलाचं काम करून द्यावं अशी प्रतिक्रिया गावातील ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ जाधव आणि सदस्य रंगनाथ वाघमारे यांनी प्रशासनाला केली आहे.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव, ग्रामपंचायत सदस्य, करंजाळा या ग्रामपंचायत सदस्य आहे. करंजाळा या गावामध्ये आता या ठिकाणी ही परिस्थिती जी अत्यंत कठीण परिस्थिती आहे. या ठिकाणी तपोवन करंजाळा या गावचा जो संपर्क तुटलेला आहे या पुरामुळं, या ठिकाणी डिलिव्हरी पेशंट असेल, वयोवृद्ध नागरिक असतील, विद्यार्थी, कर्मचारी यांना जाण्या येण्यासाठी खूप या ठिकाणी 2-2 तासापासून थांबलेले आहेत. पाण्याचा पुराचा हा ओढा वाढतच आहे. हा नाला येत आहे जवळवाटेकडून. या जवळवाटच्या नाल्यामुळं गावामध्ये पाणी शिरून घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. या ठिकाणी शासनानं आम्हाला मदत करावी. याच्या अगोदर मी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मी सदस्य या नात्यानं दिनांक 1 मे 2024 रोजी ठराव मांडला होता की करंजाळा तपोवन रोड गावात येण्यासाठी दोन पुलं अत्यंत आवश्यक आहे. याबाबत ठराव मंजूर करून आम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत जिल्हा परिषदला सादर केला होता. ग्रामपंचायत सदस्य मुलाजी घनश्याम जाधव यांनी ठरावाला मांडला होता आणि या ठरावाला अनुमोदन म्हणून श्री रंगनाथ रामराव वाघमारे यांनी अनुमोदन दिल्या. चर्चेअंती हा ठराव पास झालेला होता आणि ह्या ठरावाची कॉपी मी जिल्हा परिषदला देखील सादर केली होती दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी. परंतु या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयाकडून कुठलीही दखल घेण्यात आली नाही. आज जी परिस्थिती आहे, अत्यंत हालाकीची परिस्थिती आहे. या ठिकाणी शासनाने आम्हाला अत्यंत मदतीची आवश्यकता आहे. येणाऱ्या काळामध्ये करंजाळा आणि तपोवन गावाला जोडणारा जो पूल आहे, हा पूल करण्यात यावा, ही प्रशासनास माझी विनंती आहे.
काय ना, आमच्या गावातला संपर्क तुटलेला आहे. रोड करण्यात लवकरात लवकर पूल करण्यात यावं, हीच आमची मागणी आहे. जिल्हा परिषद शासनाने दक्षता घ्यावी.
हा सरपंच साहेब.
पुरामुळे त्रास काय व्हायला?
गावातला संपर्क तुटला जायचा.
या पुलासाठी मागे तुम्हाला
संपर्क तुटलेला गावात जायचा.
वसुदेव रंगनाथराव कदम.
काय सध्या आता जी पूर परिस्थिती निर्माण झाली, कसा त्रास आहे तुम्हाला?
हो ना, आता डिलिव्हरीचा पेशंट आहे, परभणी आले तर जाताच नाही पलीकडे. आता कुठं राहायचं, काय करायचं? हो.
बरं, हे किती वर्षापासून या समस्येला
या आता आम्हाला कळत नाही तेव्हापासून, 50-60 वर्षापासून.
बरं, प्रशासनाला काय विनंती आहे तुमची?
आमचं म्हणजे पूल करून द्या बापा आम्हाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.